MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूरसह पंचक्रोशीचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू रामलिंग देवाची यात्रा महाशिवरात्री निमित्त शिरूर शहरातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. आज यात्रेचा मुख्य दिवस असल्याने मंदिरात भाविकांची मोठी गर्दी उसळली असून मंदिर प्रशासनाने भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी वाहतुकीमध्ये मोठा बदल केलेला असून शिरूर ST आगारातून भाविकांसाठी जादा बसेसची सोय करण्यात आली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन दरेकर यांनी.
नमस्कार. प्रभू रामलिंग यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रामलिंग भूमीत आज महाशिवरात्री निमित्त यात्रा भरलेली आहे. आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भाविक दर्शन घेत आहेत आणि मंदिराचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. कशा प्रकारे आपण या यात्रेची तयारी केलेली आहे, आपलं नाव सांगा.
मी पोपट शंकरराव दसगुडे, रामलिंग देवस्थान ट्रस्टचा खजिनदार म्हणून काम पाहत आहे. महाशिवरात्र साधारण 2074 पासून सुरू झालेली आहे. महाशिवरात्रीचा एकंदरीत कार्यक्रम 7 ते 8 दिवसाचा असतो. 7 दिवस हरिनाम सप्ताह केला जातो. हरिनाम आणि खरी खरी दिवस 3 दिवस आमची यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी होती. पहिल्या दिवशी पालखी सोहळा आदल्या महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी शिरूर शहरातून निघून रामलिंग इथे दुसऱ्या दिवशी सकाळी पोहोचते. त्यानंतर इथं रुद्राभिषेक होऊन नंतर लोक लाईनला 12 वाजल्यापासूनच लागलेले असतात. ते लाईनची पूर्ण व्यवस्था रामलिंग देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायतनी केलेली आहे. त्यासाठी भाविकांना पाण्याची व्यवस्था, इतर सर्व सोय उपलब्ध करून आम्ही दिलेले आहेत. रामलिंग देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय प्रकाश शेठ दाढीवाल यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व काम पाहत असतो. स्वतः प्रकाश शेठ 7 दिवस स्वतः जातीने इथं हजर असतात आणि त्यांच्या कल्पनेतूनच, त्यांच्या वडिलांच्या कल्पनेतून हा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम भव्य प्रमाणात झालेला आहे.
आपण पाहू शकता, या ठिकाणी भाविकांनी मोठ्या रांगा लावलेल्या आहेत. भाविकांना त्रास होऊ नये म्हणून देवस्थान ट्रस्टने मंडपाची व्यवस्था केलेली आहे. उन्हाचा त्रास जसा जसा वाढेल तसा भाविक यांना या त्रास न होण्यासाठी खूप मोठी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मोठे मोठे दुकानांची सोय करण्यात आलेली आहे आणि अशा रीतीनं रामलिंग ग्रामस्थ या यात्रेसाठी सज्ज झालेले आहेत. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.